Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार माऊली आबा कटके मतदारसंघासाठी त्यांचे नेतृत्व प्रभावी, स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे यांचे प्रतिपादन. नगर शहरात लोंढे कुटुंबियांच्या निवासस्थानी आमदार माऊली कटके यांची सदिच्छा भेट. पुणे जिल्ह्यातील शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार पैलवान माऊली आबा कटके यांचा नुकताच मोठ्या मताधिक्याने विजय झाला आहे. त्यांच्या विजयाच्या निमित्ताने आज रविवारी अहिल्यानगर शहरातील स्थायी समितीचे माजी सभापती व नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे यांच्या निवासस्थानी आमदार कटके यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी पैलवान सुभाष लोंढे मित्र परिवाराच्या वतीने आमदार माऊली कटके यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग होता. उपस्थित मान्यवरांमध्ये सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र गुंड, पैलवान मनोज लोंढे, यशराज लोंढे, सूरज शिंदे, अभिजित भिंगारदिवे, पलक बकलीवाल, निकेश मुथ्था आदींचा समावेश होता. पैलवान सुभाष लोंढे यांनीही यावेळी आमदार कटके यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत मतदारसंघासाठी त्यांचे नेतृत्व प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. स्थानिक मुद्दे आणि विकास योजना यावर चर्चा करत हा सत्कार सोहळा एक मैत्रीपूर्ण संवादाचा प्रसंग ठरला.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.